काय सांगणार काल महाविकास आघाडीच्या तिघही पक्षांमध्ये भांडणं झाल्याचं पाहायला मिळालं त्या भांडणांमुळे एकीकडे शरद पवार नाराज आहेत तर दुसरीकडे उद्धव ठाकरे गटाचे नगरसेवक सुद्धा नाराज असल्याचं पाहायला मिळत आहे आणि काँग्रेसने एकमेकांवर पुरगुडी करण्याचे या ठिकाणी प्रकार सुरू झालेला आहे हे बघा या युतीया ज्या झालेल्या आहेत मागच्या काळातही मी सांगितलं होतं की हे न टिकणारी युती आहे उद्धव ठाकरे हे कोणत्या विचाराचे होते ते कोणामुळे तिकडे गेले शरद पवारांची आणि अजितदादांची आपण जर या ठिकाणी गोष्ट पाहिली तर हे हे पक्ष एकाच विचाराचे होते फक्त काही कारणास्तव एक वेगवेगळे झाले काँग्रेस काँग्रेसचा ठिकाणाच राहिलेला नाही आहे त्याच्यामुळे मला तरी असं वाटतंय की निकालामुळे एकमेकावर कुरगुन्या त्यांच्या आता सुरू झालेल्या आहे आणि काही दिवसानंतर हे पक्ष शिल्लक राहतील की नाही राहतील अशी परिस्थिती होणार आहे ज्या उ उद्धव ठाकरेंनी देवेंद्रजींना एक तर तू राहतो का मी राहतो असं म्हणलं आज ती त्यांची पप्पी घेत आहे म्हणजे आपल्या स्वतःच अस्तित्व टिकवण्याकरता आता वाटेल त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतायत पण आपल्याला जर एवढंच होतं तर आमच्या सारख्या कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस सांगितलं होतं की आपण विचारधारा सोडू नका त्याच वेळेस हे ऐकलं असतं तर आज हे दिवस त्यांना आले नसते कदाचित हे त्यांच्या लक्षात आलं असेल म्हणून आता ते काँग्रेसशी फारकत घेत राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेते एक राष्ट्रवादीचे लोक नाराज होऊन नेतृत्व बदलण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे चित्र काही ठिकाण्यावर नाहीये पुढच्या काळामध्ये डबड वाजणार आहे वा देवेंद्र फडणवीस असं काल काय पत्रकार परिषदेत म्हटले की मी काही कपाटातला माणूस नाहीये बाळासाहेबांचे विचार घेऊन पुन्हा मैदानात आलोय असं ते म्हणत नाही त्यांना लक्षात आलं की आपण मूळ दा, मूळ धाडा सोडली अरे बोंदोसे काही बोंदोसेने आणवाली आहे त्यामुळे ज्यांनी भगवा सोडला त्यांनी नंतर भगवा पकडला तर हात थरथरतात हे त्यांच्या लक्षात आलंय की उद्धव ठाकरे काही आमच्या शत्रुनी राजकारणामध्ये काही पण होऊ शकतं दोन हजार एकोणवीस आणि चोवीस मध्ये देवेंद्र फडणवीस म्हणतात एकत्र आहे की पुढे काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही हे बघा आम्ही जे विचारधारा सोडून जे लोक आमच्यापासून लांब जात होते त्याच्याकरता आम्ही भगवाय झेंड्या करता बरोबर आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि ज्यांनी विचारधारा सोडून पुन्हा येण्याचा प्रयत्न करत असतील तर थोडका विचार देवेंद्रजींनी सुद्धा करावा मला तरी असं वाटतं मी त्यांना सल्ला देणारा एवढा मोठा माणूस नाही पण शेवटी ज्यावेळेस आपली गरज होती ज्यावेळेस आपला पक्ष अडचणीत होता ज्यावेळेस मोदीजींचा सरकार येण्याकरता आपण प्रयत्न करत होतो त्यावेळेस हे लोक कोणाबरोबर होते आता यांच्याकडे काहीच राहिलं नाही म्हणून आता हे तुमच्याकडे येत आहेत किंवा तुमच्याशी गोड बोलतायत पण हे कोणाशीच नाही याचा निश्चितपणाने त्यांनी विचार करावा अशी माझी त्यांना विनंती आहे